हाय, हॅलो, नमस्कार. मी Homemaker Anu या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे मनापासून स्वागत करते. यामध्ये या यूट्यूब चॅनलवरती म्हणजे मी हा यूट्यूब चॅनल सुरू करण्याचं एक कारण म्हणजे ह्या याला तर मी थंबनेलच दिलं आहे दिलं आहे असं, नाव आणि ओळख छोटी असली तरी चालेल पण स्वतःची असली पाहिजे. आपण गृहिणी असून मी पण एक हाऊसवाईफ आहे, त्याबरोबर माझी एक छोटी मुलगी आहे आणि घरात बसून काहीतरी केलं पाहिजे, त्यासाठी मी हे एक नवीन यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. चॅनल चालू करून तसे बरेच दिवस झाले, कमीत कमी सात आठ महिने तरी पूर्ण होऊन गेलेत, पण माझ्याच्याने डेली व्हिडिओ टाकणं होत नाही. त्याबरोबरच मी म्हणलं आज काही झालं तरी एक तरी व्लॉग करून टाकायचा छोटासा, आणि तो मी हा प्रयत्न केलेला आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती शिलाईशी रिलेटेड आणि अजून केकच्या रिलेटेड, तसेच लहान मुलां माझी एक मुलगी आहे, तिचं थोडंसं रुटीन शेअर करण्याचा मी प्रयत्न कर करायचा आहे मला. तर बघूयात, तुमचा सपोर्ट आणि तुमचं प्रेम असंच मिळू द्या. त्याचबरोबर माझ्या या चॅनलला subscribe करा आणि मी रोज नवीन नवीन काहीतरी टाकण्याचा प्रयत्न करेन. आठवड्यातून कमीत कमी दोन तरी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.